नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ज्येष्ठांचा हक्काचा आधार एल्डर लाईन 14567 टोल फ्री हेल्पलाईन, लाखो ज्येष्ठांना दिलासा, 30,000हून अधिकांना मिळवून दिला न्याय. अहिल्यानगर दिनांक 11. ज्येष्ठांच्या व्यथा ऐकून त्यांना हक्काचा दिलासा देणारी एल्डर लाईन 14567 ही राष्ट्रीय टोल फ्री हेल्पलाईन आज लाखो वृद्धांसाठी आधारस्तंभ ठरली आहे. सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने सुरू झालेल्या उपक्रमाला महाराष्ट्रात ऑगस्ट 2021 पासून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आजपर्यंत राज्यभरातून 4 लाखाहून अधिक कॉल्सवर संवाद साधून 30,000हून अधिक प्रकरणांचा यशस्वी निकाल लावण्यात आला आहे. देशात सध्या 60 वर्षावरील नागरिकांची संख्या 15 कोटींपेक्षा अधिक असून ती पुढील काही दशकात 35 कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. वृद्धांच्या समस्या जाणून त्यांचे निवारण व्हावे म्हणून ही हेल्पलाईन राष्ट्रीय समाज रक्षा संस्थान, NISD, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, समाज कल्याण आयुक्तालय व जनसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून राज्यभर कार्यरत आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत आठवड्यातील 7ही दिवस चालणाऱ्या या सेवेच्या माध्यमातून वृद्धाश्रम व आरोग्याची माहिती, कायदेविषयक मार्गदर्शन, भावनिक आधार, कौटुंबिक वाद निवारण, पोलीस मदत व हरवलेल्या ज्येष्ठांचा शोध घेण्याच्या सेवा पुरवल्या जातात. मुंबईतील स्मृती हरवलेल्या वृद्ध गृहस्थाला गुजरातमधील नातेवाईकांपर्यंत पोहोचवणे, शिर्डीत दर्शनाला आलेल्या वृद्ध महिलेला मुलाच्या दुर्लक्षानंतर पुन्हा घरी आणणे, अमरावतीच्या वृद्ध दाम्पत्याला मुलाकडून खर्च मिळवून देणे यासारख्या अनेक उदाहरणातून एल्डर लाईनने आपली परिणामकारकता सिद्ध केली आहे. ही हेल्पलाईन जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकल्प व्यवस्थापक Smitesh Shah, team leader Priyanka Kamble, Stella Kakade व राजेंद्र आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंडपणे सुरू आहे. ज्येष्ठांनी अथवा त्यांच्या नातेवाईकांनी कोणत्याही समस्येसाठी निसंकोचपणे 14567 या क्रमांकावर संपर्क साधावा आणि www.elderline.dosje.government.in या संकेतस्थळाला भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.